रक्षाबंधन की पूर्व संध्या पर महाराष्ट्र बाजार पेठ की ओर से रक्षाबंधन का भव्य कार्यक्रम आयोजन किया गया, जहां महाराष्ट्र बाजार पेठ की उन बहनों का साथ तो मिला ही, साथ ही यहाँ पे कई कलाकारों ने भी शिरकत की। आपको बता दें कि महाराष्ट्र बाजार पेठ के संस्थापक डॉक्टर Kautik Dandge हर साल इस तरह कार्यक्रम आयोजन करते हैं और जैसे कि आप जानते हैं कि हॉल यानी शिवाजी मंदिर पूरा बहनों से भरा हुआ था। अब बहन आती है तो डॉक्टर Kautik Dandge भी उन्हें खाली हाथ नहीं भेजते। यहाँ पे जितने भी मौजूद बहनें थी उन्हें पुरस्कृत किया गया। किसी को पैठनी साड़ी, किसी को नथ, तो किसी को कुछ और। तो चलिए हम भी चलते हैं यहाँ और देख आते हैं महाराष्ट्र बाजारपेठ का यह भव्य कार्यक्रम। मुंबई से हमारी यह एक्सक्लूसिव रिपोर्ट।
क्या कुछ बोलना चाहेंगे आज के इस प्रोग्राम के बारे में?
मुझे यहाँ आकर बहुत अच्छा लगा. जो मुझे सम्मान दिया गया महाराष्ट्र बाजार पेठ ने, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. और यहाँ पर जो भी परफॉर्मेंसेज हो रही थी, it was very nice and yes, thank you so much, मुझे इनवाइट किया और इतना सम्मान दिया उसके लिए.
जैसे मैम आप क्राइम पेट्रोल में काम कर चुकी थे, तो क्या आपकी कोई नई नई फिल्म आ रही है या फिर?
हाँ जी, मेरी एक फिल्म आने वाली है शैला, और उसमें मैंने एज अ हीरोइन काम किया है और वो बहुत जल्द सिनेमा में आएगी, आप उसे ज़रूर देखिएगा.
Thank you.
मी अभिनेत्री नम्रता गायकवाड. खरं तर महाराष्ट्राची बाजारपेठ या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आम्ही आणि शिवाजी मंदिरच्या थिएटरमध्ये असं हाऊसफुल शो असतो ना, तशा सगळ्या महिला उपस्थित होत्या. त्याच जोशात आणि त्याच जल्लोषात या कार्यक्रमाचा उत्साह मला बघायला मिळाला आणि ज्या पद्धतीने माझं स्वागत करण्यात आलं ते तर मी कधीच विसरणार नाही. स्पेशली सख्या म्हणतो ना आपण, सखीच आहेत त्या सगळ्या माझ्या, असं जाणवलं आणि ही जाणीव त्यांनी मला करून दिल्याबद्दल त्यांचं तर विशेष कौतुक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज माझ्या बाईगो सिनेमाचं म्हणजे सिनेमा पूर्ण रिलीज झालाय, पण याच दिवशी मी लंडनमध्ये शूट करत होते, तर त्या फिल्मचं आज गाणं या मंचावर दाखवण्यात आलं, त्याचाही वेगळा आनंद होतोच. या सगळ्यासाठी विशेष thanks ते म्हणजे किरणजी, त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. सो दांडगे कुटुंबियांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. माझ्या शुभेच्छा सगळ्या सख्यांना सुद्धा आहेत आणि येणारा प्रत्येक रक्षाबंधन असो, प्रत्येक उत्सवासाठी वेगळ्या शुभेच्छा. Thank you, thank you so much. Hi, hello, नमस्कार. मी अभिनेत्री नम्रता गायकवाड. खरं तर आज या कार्यक्रमाला आले, या म्हणजे कुठल्या, तर महाराष्ट्राची बाजारपेठ, सॉरी.
मैं इतने सालों से महाराष्ट्र मुंबई में रह रही हूँ और इतना प्यार मुझे मिला, इतना सम्मान मुझे इस शो में आके मिला और महाराष्ट्र में भी मिला। मुंबई ने जो मुझे एक्सेप्ट किया, इतने सालों से इतना काम दिया, सम्मान दिया, फेम दिया, उसके लिए मैं तहे दिल से शुक्रिया बोलना चाहूँगी। Yes, thank you.
मी तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री शिवाली परब आणि आज मी रक्षाबंधन सोहळ्याला आलेले आहे. महाराष्ट्र बाजारपेठ याचे अध्यक्ष डॉक्टर कौतिक यांनी आज मला इथे इन्व्हाइट केलं आणि इतक्या सुंदर सुंदर बायकांना <laughs> भेटायला मिळालं मला. खूप छान छान गेम्स होते, खूप छान छान बक्षिसं होती आणि खूप मजा आली मला इथे येऊन. पुढच्या वर्षी काय, दरवर्षी हा कार्यक्रम होत राहतो, तर अनेक अनेक बायकांनी इथे या आणि ह्या सोहळ्यानिमित्त दिलखुलास मज्जा करा, आनंद लुटा या सगळ्याचा. Thank you so much for inviting me.
तुम्हाला कसं वाटलं तुमच्या हरवलेल्या लेकीच्या आईला भेटून?
<laughs> मला खूप छान वाटलं. माझी मैत्रीण खूप जवळची, तिची आई आणि तिची मोठी ताई मला आज इथे भेटली आणि या सोहळ्याच्या निमित्ताने त्यांना मला खूप महिन्यांनी भेटता आलं, याचा एक वेगळाच आनंद झाला आणि आजचा दिवस स्पेशल आहे असं म्हणेन मी. आणि सॉरी सर, <laughs> तुमचं नाव घेते.
नाही, किरण कुडाळकर मित्र.
मी संतोष लिंबोरे पाटील. आज महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने रक्षाबंधन सोहळ्याच्या निमित्ताने आज कार्यक्रम या ठिकाणी छत्रपती श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह दादर या ठिकाणी आयोजित केला होता. महाराष्ट्र बाजारपेठ म्हणजे आपली बाजारपेठ, हक्काची बाजारपेठ.
या परिवाराच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे उपक्रम वर्षभरामध्ये साजरे केले जातात. त्यामध्ये रक्षाबंधनाचा सोहळा असतो, भाऊबीजेचा सोहळा असतो, महिलांसाठी खास अर्थात महिला दिनाचा कार्यक्रम असतो, त्याचप्रमाणे वर्धापन दिन सोहळा आपण साजरा करत असतो. पण खास औचित्य म्हणजे मी दोन सणांबद्दल सांगेल, दोन कार्यक्रमाबद्दल सांगेल, तो म्हणजे रक्षाबंधन आणि भाऊबीज. कारण की या दिवशी आम्ही नशीबवान महिलेला म्हणजे लकी ड्रॉच्या माध्यमातून ज्या ताईचा नंबर येतो त्या ताईला रक्षाबंधनाच्या दिवशी डॉक्टर kautik Dandge साहेबांना राखी बांधण्याचा खऱ्या अर्थाने नशीब मिळतं, आजमावता येतं. तसेच भाऊबीजेच्या दिवशी तसंच असतं की त्या दिवशी नशिबाचा भाग ज्या खऱ्या अर्थाने गळ्यामध्ये पडतो ती म्हणजे लकी ड्रॉच्या माध्यमातून ती भाऊबीजेच्या दिवशी kautik Dandge साहेबांना भाऊबीज ओवाळणी करत असते. आणि महाराष्ट्र बाजारपेठ म्हणजे महिलांना सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर kautik Dandge साहेब वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. आज फक्त एवढंच नाही, या माध्यमातून या महिलांसाठी पिकनिक असते, पिकनिकच्या बरोबरच नाटक, ऑर्केस्ट्रा, लावणी असे कार्यक्रम दाखवले जातात. त्यांच्यासाठी स्व डेव्हलपमेंटच्या या ठिकाणी आपण त्यांचा सेमिनार ठेवत असतो. असे विविध कार्यक्रम जर कुठे उपक्रम असतात तर ते महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने असतात. आणि आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर आज महाराष्ट्राची हास्यजत्रा फ्रेम या ठिकाणी शिवाली परब आली होती. त्याचप्रमाणे सिने अभिनेत्री नम्रता गायकवाड, सिने अभिनेत्री या ठिकाणी निकिताजी घोरपडे, त्याचप्रमाणे आज सोनम अरोरा अशा अनेक कलाकार या ठिकाणी आले होते. आज अनेक कलाकार या ठिकाणी येऊन आपल्या सिनेमाचं प्रमोशन करत असतात. तर धाक सिनेमाचं प्रमोशन देखील आपण या ठिकाणी केलं होतं. अशी खऱ्या अर्थाने सर्वांग सुंदर कार्यक्रमाची मेजवानी कुठे असते तर ती महाराष्ट्र बाजारपेठेमध्ये असते. सन्माननीय डॉक्टर kautik Dandge साहेब, त्याचप्रमाणे CEO Anuja Dandge madam यांच्या माध्यमातून असे उपक्रम करत असताना या सगळ्या महिला खऱ्या अर्थाने देहभान विसरून या ठिकाणी येतात आणि या महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवलेला असतो. मग तो टीव्ही असू दे, गॅस शेगडी असू दे, त्याचप्रमाणे टोस्टर मशीन असू दे, सोन्याची नथ असू दे, पैठणी असू दे, एवढी सगळी बक्षिसं लकी ड्रॉच्या माध्यमातून असतात आणि आपल्या कलागुणांना वाव दाखवला की त्यांना पैठणी देखील मिळते. तर चला, बघताय काय, वाट कसली बघता, आजच महाराष्ट्र बाजारपेठेचे सभासद व्हा. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेता नटराज. आज शिवाजी मंदिर दादर येथे महाराष्ट्र बाजारपेठतर्फे रक्षाबंधनाचा सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. महाराष्ट्र बाजारपेठचे संस्थापक अध्यक्ष माननीय kautik Dandge साहेब यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि खूप छान पद्धतीने कार्यक्रम झाला. त्यामध्ये लकी ड्रॉ वगैरे काढण्यात आला, महिलांना अनेक बक्षिसे लागली. धन्यवाद.
नमस्कार, मी आपला सर्वांचा महाराष्ट्र लाडका गायक नंदेश शशिकांत पांचाळ. आज शिवाजी मंदिर दादर येथे रक्षाबंधन सोहळा हा चांगल्या पद्धतीने पार पडला. महाराष्ट्र बाजारपेठचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर kautik Dandge या सरांनी जो सोहळा पूर्ण होता तो त्यांनी आज इथे चांगल्या प्रकारे त्यांनी म्हणजे सर्व महिलांसाठी मार्गदर्शन वगैरे केलं. त्यानंतर त्यांनी सर्व महिलांना बक्षिसं देऊन एक रक्षाबंधन म्हणजे एक बहीण भावाचं प्रेम असतं, ते त्यांनी तिथे दर्शवलेलं आहे. तर अशा प्रकारे हा सोहळा खूपच आज सुंदररित्या इथे पार पडलेला आहे. त्याबद्दल सरांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम करत राहो. धन्यवाद.
नमस्कार, मी आशिष पुंडलिक सातपुते. खरोखरच मला सांगायला या ठिकाणी खूप अभिमान वाटतो की आज रक्षाबंधन सोहळ्याच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमात रसिक प्रेक्षकांचं, माझ्या माऊलींचं, माझ्या ताईंचं मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी मी आलो होतो. आणि इकडे आल्यावर मला फार बघायला भेटलं वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं, इस्त्री, मिक्सर, कुकर, त्याचप्रमाणे काही महाराष्ट्राच्या मराठमोळ्या तारका, म्हणजे एका कलाकाराला सुद्धा एक व्यासपीठ चांगलं मिळावं म्हणून हा प्लॅटफॉर्म सुद्धा आहे. सोबत माझ्या सिने अभिनेते नटराज मिसाळ, महाराष्ट्राचा लाडका गायक नंदेजी पांचाळ, असे बरेच मंडळी या ठिकाणी माझ्या सोबत होते. मी विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करेल महाराष्ट्र बाजारपेठचं की त्यांनी मला या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आणि लोकांना हसवण्याची संधी दिली, त्याबद्दल आपलं सुद्धा आभार. Thank you so much.
Maharashtra बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष. आज 16 ऑगस्ट 2024 शुक्रवार, रक्षाबंधन सोहळा हा महाराष्ट्र बाजारपेठेतर्फे दरवर्षी आपण करतो. ह्याही वर्षी मोठ्या उत्साहाने धूमधडाक्यामध्ये हाऊसफुल गर्दीमध्ये आज हा रक्षाबंधन सोहळा साजरा झाला. श्री शिवाजी मंदिर दादर हॉल तुडुंब भरलेलं होतं. महिलांनी, माझ्या बहिणीने, 55,000 महिला आहेत, त्यापैकी काहीच महिला आज या प्रोग्रामला आल्या होत्या. पण मी असा एक भाग्यवान आहे की 3 दिवस अगोदर रक्षाबंधन साजरा होतो आणि आज 16 तारखेला रक्षाबंधन साजरा केला आणि मला एक आम्ही एक लकी ड्रॉमधून एक चिठ्ठी काढली. त्या चिठ्ठीमधून एक बहीण निघाली, तिचं नाव निघालं, तिने मला आज राखी बांधलेली आहे. मी खूप भाग्यवान समजतो. 3 दिवस अगोदर हा सोहळा झालेला आहे आणि असं दरवर्षीप्रमाणे आपण ह्या महिलांसाठी प्रोग्राम करत असतो. महाराष्ट्र बाजारपेठ ही एक महिलांसाठी व्यासपीठ आहे. सुपर मार्केट आपला आहे दादरला, दादर वेस्टमध्ये डिसिल्वा रोडवरती पहिला आणि दुसरा माळा ईस्ट प्लाझा बिल्डिंगमध्ये तिथे आपली सुपर मार्केट आहे. या सुपर मार्केटमध्ये अनेक प्रकारचे अन्न धान्य, कडधान्य वस्तू सगळ्या आहेत. शॉपिंग करण्यासाठी नक्कीच तुम्ही एकदा महाराष्ट्र बाजारपेठला भेट द्या. शॉपिंग करण्यासाठी खूप तिथे डिस्काउंट असतात, ऑफर असतात, दर हप्त्याला बक्षीस असतात. आणि महिलांनी जर इथून सामान खरेदी केलं 12 महिने तर त्यांना 13व्या महिन्यामध्ये 2000 रुपये सामान पण फ्री मिळतं. आणि हा महाराष्ट्र बाजारपेठ महिलांसाठी जे आपले सभासद आहेत त्यांसाठी पिकनिक आहे, लकी ड्रॉ आहे, ऑर्केस्ट्रा आहे आणि असे वर्षातून 4 प्रोग्राम आपण साजरे करत असतो. एक रक्षाबंधन सोहळा, भाऊबीज सोहळा, जागतिक महिला दिन आणि वर्धापन दिवस हा खास महिलांसाठी प्रोग्राम असतात. तर आज तुम्ही बघितलं असेल की खूप हाऊसफुल गर्दीमध्ये आज आपला हा प्रोग्राम झाला. सेलिब्रिटी आले होते, अभिनेत्री आल्या होत्या, तसं हास्यजत्रामधले शिवाली परब, बाईग फेम जो पिक्चर होता त्यामध्ये नम्रता गायकवाड आणि अनेक दिग्गज कलाकार इथे आले होते. त्यांनी शुभेच्छा दिल्या. मला आज खूप बरं वाटलं की हा सोहळा खूप चांगल्या प्रकारे साजरा झाला. मराठमोळ्या रूपामध्ये, ढंगामध्ये नाही इथे मनोरंजक कार्यक्रम पण झाले आणि महिलांना एवढं खूप हा कार्यक्रम आवडला. महिला आतापर्यंत म्हणजे हाऊसफुल पूर्ण हॉल भरलेला होता. आतापर्यंत प्रोग्राम संपला तरी उठत नव्हत्या, म्हणजे एवढा त्यांचा उत्साह होता. तर असंच प्रेम महाराष्ट्र बाजारपेठेमध्ये असू द्या असं मी इथं प्रार्थना करतो आणि माझ्या सर्व बहिणींना सुख समृद्धी दे आणि त्यांना लखपती, श्रीमंत, धनवंत होऊ दे अशी प्रार्थना करतो. धन्यवाद. Thank you.